Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संजय देशमुख यांच्या पत्नीने दाखल केली अपक्ष उमेदवारी. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीतील उमेदवारांच्या नावाची चर्चा रंगली आहे. मात्र गुरुवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांच्या पत्नी वैशाली संजय देशमुख यांनी अपक्ष अर्ज दाखल केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. ठाकरे गटाचे संजय देशमुख हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांनी तीन एप्रिलला आमदार आदित्य ठाकरे आणि रोहित पवार यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर चार एप्रिल रोजीही त्यांनी शिवसेना उबाठाकडून पुन्हा अर्ज दाखल केला आहे. त्रुटीत अर्ज बाद होणे याची खबरदारी म्हणून अनेक उमेदवार एकापेक्षा अधिक उमेदवारी अर्ज दाखल करतात. संजय देशमुख यांनीही तेच केले. त्यांनी पक्षाकडून दोन अर्ज दाखल केले. मात्र अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी संजय देशमुख यांच्या पत्नी वैशाली संजय देशमुख यांनीही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहे. वैशाली देशमुख यांनी शिवसेना उबाठाचे संघटक कॅप्टन प्रशांत सुर्वे यांच्या दिल्ली येथे सरकारी वकील असलेल्या पत्नी अर्चना सुर्वे यांना सोबत घेऊन हा अर्ज दाखल केला आहे. काही त्रुटींमुळे अर्ज छाननीत बाद होण्याच्या भीतीतून संजय देशमुख यांनी पत्नी वैशाली देशमुख यांची अपक्ष उमेदवारी दाखल करून अतिरिक्त खबरदारी घेतल्याचे सांगण्यात येते. संजय देशमुख यांच्या या खेळीची जिल्ह्याच्या राजकारणात चांगलीच चर्चा सुरू आहे. उमेदवारी परत घेण्याच्या अखेरच्या दिवशी वैशाली देशमुख अर्ज मागे घेतील असे सांगितले जात आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.